हॅलो, हाय, नमस्कार. मी सुप्रिया. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन छान अशा ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे शुक्रवार. आज आहे नागपंचमी. तर सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि पहिला श्रावणी शुक्रवार. तर छान अशी महालक्ष्मीची ओटी भरली. दरवर्षी असं कलश वगैरे पूजा मांडते, पण आता फोटोच आणलेला आहे महालक्ष्मीचा, तर तिथंच मी खणा नारळाने छान अशी ओटी भरून घेतली. आणि नैवेद्यासाठी कोकणातले प्रसिद्ध शिरवळे केलेत, म्हणजे शेवया. तर त्यासाठी पीठ घेतले मी, एक ग्लास असेल तर 4 लोकांसाठी. आणि जेवढं पीठ घेतले तेवढंच पाणीही घेतले. तर एक ग्लास पाणी घेतलं आहे आणि एक ग्लास पीठ घेतलं आहे. तर ते याची आता उकड काढून घेते मी. तर पाहू शकता. आणि फिरवून घ्यायचं आणि एक 5 मिनटं ठेवून द्यायचं पातेल्यातच झाकण लावून. आणि त्यानंतर काढून घेतलं. आणि त्याच पातेल्यामध्ये आता आपल्याला एक 4 ग्लास पाणी घ्यायचं आणि ते उकळत ठेवायचं. त्याच्यामध्ये आपल्याला हे गोळे आता जे करणार आहे तर ते उकळून घ्यायचे. तर पीठ मळून घ्यायचं चांगलं. गरम होतं खूप, तर हाताला चटके बसत होते. तर गोळे करून घेते मी सगळे आता. मीठ पाण्यामध्ये मीठही टाकलं होतं आणि पाणी जे उकळायला ठेवलं आहे उकड काढून, तर त्याच्यामध्ये पण मीठ घातलं आहे थोडंसं चवीनुसार. तर पाहू शकता असे आपली बोटं त्याला लागली पाहिजेत. तर पाहू शकता, तर मुटकोळे म्हणतात त्याला आमच्या इकडं. तर त्या पद्धतीनं आणि 2 मिनटं उकळवून घ्यायचं आहे. पाण्याला उकळ आली तर त्याच्यामध्ये टाकलेत मी मुटकुळे आणि उकळून घ्यायचं. तर नागपंचमीला खास केला जातो हा पदार्थ गावाला. तर पुरणपोळी वगैरे नाहीत बनवत आमच्या इकडं, तर हेच केलं जातं आहे ना तांदळाच्या पिठाच्या शेवया. तर गावाकडे कसं पाऊस जास्त असतो, त्यामुळं हे असं हलकं अन्न खातात. आणि त्याच्यासोबत डाळ असते, तूर डाळ, शेवगाची शेंग घालून, त्यानंतर बटाट्याची भाजी, भात आणि पापड वगैरे असं. तर नागपंचमी दिवशी तळत नाही, तर आदल्या दिवशी तळून घेतात पापड वगैरे. तर मी केळीचं पान घेतलं आहे आणि हा चकलीचा सोऱ्या. तर त्याच्यामध्ये जी शेवयांची जी आपण शेव पाडतो तर ती चाळणी टाकली आहे त्याच्यामध्ये आणि सोऱ्याने आता शेवया गाळून घेत आहे. तर पाहू शकता. आणि नंतर एका ताटामध्ये काढून घेतलं आहे. तर 7-8 मुटके झाले होते त्याचे. तर केळीच्या पानावरती पाडून घेतले सगळे. तर लहान मोठी जाळी लावून तुम्ही पाडू शकता, पण ही मीडियम साईजची आहे, तर याने छान पडतात शेवया, दिसायलाही छान आणि चवीलाही खूप छान लागतात. आणि ह्याच्यासोबत दूध आपण घेऊ शकतो किंवा मग नारळाचं दूध. तर मी नारळाचं दूध केलं होतं, त्याच्यात वेलची आणि गूळ टाकून गोड असं.
तर नागपंचमीला हा नागोबाला नैवेद्य दाखवतात. तर आमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीनेच करते मी दरवर्षी. तर यावर्षी केलं होतं. तर आज हा vlog तुम्हाला आता शनिवारी बघायला भेटेल. त्यानंतर छान पूजा केली, लाह्या, भिजाणे, दूध आणि नागोबाला. तर हा मी घरीच बनवला होता. कुंडीतून माती घेतली आणि त्यापासूनच नागोबा बनवला. आणि त्यानंतर हे धाग्याचं हे जानवं म्हणतात, तर ते घालतात. तर देवांची पूजा तर सकाळीच आवरलं होतं सगळं. तर पाहू शकता नागोबा तर कसा बनवला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. उंडाही बनवला होता, मेतोंडा. तर गावाला हा उपवासालाही चालतो, तर दिवसभर तेच बनवून खातात. लाह्या आणि हरभरे भिजवून भाजून मीठ टाकून त्याला भिजाणे म्हणतात, तर ते खातात, ते बनवलं. त्यानंतर संध्याकाळी छान महालक्ष्मीची ओटी भरली, खणा नारळ आणि जे दूध बनवलं होतं आणि त्या शेवया. तर महालक्ष्मीची आवडती. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तर नागपंचमी दिवशी झुले वगैरे बांधतात, वारुळाला जातात. तर आमच्या इकडं काही असं केलं नाही जात, वारुळाला वगैरे जात नाहीत, घरच्या घरीच नागोबा बनवून पूजा करतात. तर आदितीसाठी छान असा दोरीचा पाळणा केला होता आणि ती खेळत होती त्याच्यावरती. असं गाणे वगैरे बोलतात, फुगडी घालतात. तर इथं काही एवढं ते करत नाहीत आणि खेळतही नाहीत. तर तिच्यासाठी एक छान अशी आठवण, तर त्यासाठी तिलाही बांधून दिलं होतं रस्सीचा झोला. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.